हॅलो मित्रांनो, elementary intermediate 2025साठी या ठिकाणी मी memory ड्रॉइंगमध्ये A' GRADE कसं मिळवावं किंवा ओव्हरऑल A' GRADE कसं येईल याच्यासाठी आपल्याला काय ट्रिक यूज करायचे आहे, काय टॅक्टिक्स यूज करायचे आहे हे मी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे memory Drawing. तर memory Drawing कशा पद्धतीने काढायचं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर आपण काही memory Drawing बघू आणि मग त्याच्यासाठी A' ग्रेडसाठी काय करावं लागतं हे पण बघू. तर हे स्पेशली एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटसाठी मी हे इथे दाखवतोय. तर मित्रांनो चला बघूया. तर या ठिकाणी बघा, याला स्टिक फिगर म्हणतात. कोणतीही मानवाकृती काढताना पहिले स्टिक फिगर काढायची, तिची ॲक्शन पहिले आपण ठरवून घ्यायची की अशा पद्धतीची आहे आणि मग स्टिक फिगरवरनं आपल्याला पूर्ण फिगर करणं सोपं जातं. याच्यावर मी एक व्हिडिओ पण केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी बघा की स्केचेस केलेले आहेत, हिचं शेडिंग कसं असलं पाहिजे, साडी कशी, कलरिंग कसं असलं पाहिजे हे या ठिकाणी मी दाखवलेलं आहे. याच्यानंतर एक मी black and white memory drawing केलेलं आहे. तर black and white memory drawing जी आहे की पाणीपुरीची गाडी आहे आणि त्या ठिकाणी एक फॅमिली, मुलगा, माणूस आणि एक बाई असे हे पाणीपुरी खात आहेत. आणि हा रोडवरचा सीन असल्यामुळे आपल्याला काही बिल्डिंग्स दिसत आहेत, काही माणसं दिसत आहेत आणि इथे जवळच समोर एक कुत्रा बसलेला आहे. तर अशा पद्धतीचं नैसर्गिक कोणत्या गोष्टी जर तुम्ही दाखवल्या तर तुम्हाला A' GRADE नक्की तुमची फिक्स होईल, मिळेल. तर मित्रांनो या ठिकाणी पण आपण बघू शकतो हा चाट भंडार असा एक सीन घेतलेला आहे. इथे डस्टबिन दाखवलेली आहे आणि इथे माणसं दाखवलेली आहेत. तर हे पर्स्पेक्टिव्हमध्ये आहे. तर मित्रांनो या ठिकाणी एक कुत्रा मी दाखवलेला आहे. तर अशा काही गोष्टी जी आहेत की गाय, बैल, कुत्रा असं आपल्याला जर याच्यात दाखवता आलं, झाडं दाखवता आले, नेचरशी आपलं एक रिलेशन बनतं. तर या ठिकाणी बघा एक बिझी स्ट्रीट म्हणजे खूप गर्दीचा हा रोड आहे, हा असा मी दाखवलेला आहे. या ठिकाणी दुकान आहेत आणि हे दुकानं दाखवलेले आहेत. तर इथे बघा मी झाडं दाखवलेले आहेत. तर मित्रांनो हे झाडं जे दाखवले याचा आपल्याला कलर बॅलन्स करणं सगळ्या गोष्टी इथे आपल्याला करता यायला पाहिजे. फिगर मोठ्या मोठ्या असल्या पाहिजे, पर्स्पेक्शन चांगलं दिसलं पाहिजे. फिगर तुम्हाला ज्या काही 5 किंवा 6 फिगर सांगितले असतील तर एखाद दोन फिगर तुम्ही जास्त काढायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण हे memory Drawing बघू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा एका दुकानातला सीन मी घेतलेला आहे. कापड दुकान विक्रेता, या बायांचे ॲक्शन, या बाया कशा उभ्या आहेत, तर चारच फिगर मी या ठिकाणी दाखवले. तर हा एक पतंग महोत्सव किंवा काईट फ्लाइंग या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केला. एक मुलगा बसलेला आहे, पतंग आहे आणि तो पतंग उडवतोय. हे लहान दोन मुलं इकडे पतंग खेळत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी एक फ्रूट मार्केट असं मी दाखवलेलं आहे. फ्रूट मार्केटसाठी एक बाई हे नारळ घेते आणि इथे गर्दी दाखवलेली आहे जाताना येताना. या ठिकाणी एक बाई आणि एक मुलगी दाखवली आहे. तर कॉम्पोजिशन कसं असलं पाहिजे हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. परत हा पतंग उडवणारे मुले असा हा सीन, गावातला सीन घेतलेला आहे. फिगर्स मोठ्या असल्या पाहिजे. फिगर 1 2 3 4 5 6 7 फिगर या ठिकाणी काढलेले आहे. तर यांचं कॉम्बिनेशन व्यवस्थित असलं पाहिजे. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. बास्केटबॉल खेळणारे मुलं, हा इथे मी 4 मुलं दाखवलेले आहे आणि मागे गर्दी. सिंपल आपल्याला ड्रॉइंग करायचं आहे पण फिगर मोठ्या काढायच्या आहे. हे कलर फेस्टिवल म्हणजे रंगपंचमीचा हा सीन या ठिकाणी दाखवलेला आहे. तर हे मुलं एका मुलाच्या अंगावर रंग ओततायत. गणपती उत्सव या ठिकाणी हा गणपती दाखवलेला आहे आणि हे ढोल ताशे वाजवणारे एकाच रंगामध्ये हे यांची ड्रेसेस घेतलेले आहेत. हा एक स्पोर्ट्सचा विषय, इथे कोणताही खेळ, तर या ठिकाणी क्रिकेटची मॅच आणि ही कॅच हा पकडतोय आणि हे ओरडतायत, कॅच आउट झालेलं आहे. तर या ठिकाणी एक मुलींचा हा हॉकीचा खेळ मी या ठिकाणी दाखवलेला आहे. तसंच या ठिकाणी फुटबॉल खेळणारे मुलं या ठिकाणी आपण दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, हे एक चित्र आहे, सब्जी मंडी मार्केटचा सीन या ठिकाणी दाखवला आहे. याच्यावर मी कंप्लीट व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचं स्केचिंग कसं केलेलं आहे तो पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला रंगकाम कसं केलं आहे तो पण व्हिडिओ मी या ठिकाणी टाकलेला आहे. आपल्याला A' GRADE मिळवण्यासाठी काय करावं लागेल, तर या ठिकाणी बघा, आपल्याकडे वेगवेगळे आपण पेन यूज करू शकतो. त्याच्यानंतर कलर पेन्सिल्स असतील तर त्या आपण यूज करू शकतो. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, स्केच पेन पण यूज केलेले आहेत. या ठिकाणी कलर पेन्सिल्स मी या घेतलेल्या आहेत आणि आपण आज कलर पेन्सिल आणि पेन याचा वापर करून आपल्याला A' GRADE कशी मिळवता येईल. तर मित्रांनो, हे या ठिकाणी मी चित्र काढलेलं आहे. तर या ठिकाणी 4 मुलं दाखवलेले आहेत. 2 मुलं जी आहेत ते पिवळ्या टी शर्टमध्ये आहे आणि 2 पिंक टी शर्टमध्ये आहेत. आपण यांच्यावर टेक्स्चर घेऊ. तर टेक्स्चर घेताना पिवळ्याचा जो आहे तो मी टेक्स्चर घेतो. तर या ठिकाणी माझ्याकडे जी पेन्सिल आहे ही मी थोडी डार्क कलरची पेन्सिल यूज करणार आहे. तर सिंपल काय करायचं की आपल्याला एक टेक्स्चर या ठिकाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी याच्या टी शर्टवरती अशा पद्धतीने एक रेषा मारतोय, ज्या रेषा आपल्याला, तर या ठिकाणी हे टी शर्टवर मी रेषा मारलेल्या आहेत, त्याचं चेक्स तयार केलेला आहे आणि ह्या चेक्स आपण या ठिकाणी बघू शकतो. याच्यापेक्षाही डार्क आपण कलर यूज करू शकतो किंवा ब्लॅक कलर पण यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हा चेक्स या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी पण आपण तोच चेक्स या ठिकाणी वापरू. तर अशा पद्धतीने हे टेक्स्चर आपल्याला घेता येईल. दुसरं जे टेक्स्चर आहे ते आपण घेऊ, जे पिंक कलरचं आहे त्या ठिकाणी मी डार्क पिंक कलर यूज करणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही कशा पद्धतीने मी हे टेक्स्चर या ठिकाणी घेतोय. तर मित्रांनो, असं जर टेक्स्चर तुम्ही घेतलं तर तुम्हाला चांगले ग्रेड मिळेल, चांगले मार्क्स मिळतील. आणि हे टेक्स्चर घेताना याचे फोल्ड कसे आहेत याचा विचार नक्की आपल्याला करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आडव्या रेषा घेतल्या होत्या, इथे उभ्या घेऊ आणि याला चेक्स करून टाकू, म्हणजे हे चेक्सचे टी शर्ट होतील. तर अशा पद्धतीने जर आपण चेक्स वापरला, टेक्स्चर घेतलं तर आपल्याला नक्की चांगले मार्क्स मिळतील. जसे फोल्ड आहेत त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं हात फिरवावा लागेल. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी स्ट्रेट लाईन आणि हे चेक्स, तर अशा पद्धतीने आपल्याला हे टेक्स्चर इथे आपण घेतोय. टेक्स्चर घेताना नक्की याचा वापर करायचा आहे, चेक्सचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे टेक्स्चर घेतलेलं आहे. दुसरे जे आहेत या ठिकाणी पण आपण टेक्स्चर घेऊ. या ठिकाणी काही ठिकाणी आपण पेनांचा वापर करू, काही ठिकाणी आपण पेन्सिलचा वापर करू. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जो ब्ल्यू शर्ट घेतलेला आहे त्याच्यावर आपल्याला टेक्स्चर घ्यायचं आहे. आपण आता वेगळ्या पद्धतीचं टेक्स्चर घेऊ. जो शर्ट आहे त्या ठिकाणी आपण डॉटचं टेक्स्चर घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मेमरी ड्रॉइंगमध्ये, स्टील लाईफमध्ये जर टेक्स्चर घेतलं तर हे अतिशय उत्कृष्ट आणि छान दिसेल आणि तुमचं एक्स्ट्रा वर्क दिसेल. ते एक्स्ट्रा वर्क तुम्हाला खूप जास्त उपयोगाचं पडणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी हे टेक्स्चर जो प्रकार आहे तो तुम्हाला इथे करून दाखवतोय. तर elementary intermediate 2025साठी या ठिकाणी मी टेक्स्चर घेऊन दाखवतोय. तर हे टेक्स्चर घेतल्यामुळे काय होतं की तुमचं एक्स्ट्रा वर्क दिसेल, चित्र छान दिसेल, ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. तर अशा पद्धतीने आपण टेक्स्चर या ठिकाणी घेऊ. या ठिकाणी आपण लायनिंगचं टेक्स्चर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे टेक्स्चर घेता येईल. जास्त ठिकाणी घ्यायचं नाही आहे, 2-3 शर्ट आहे किंवा पॅन्ट आहे त्याच्यावर आपण टेक्स्चर घेऊ. या ठिकाणी बघा, हा जो माणूस आहे याच्यावर पण आपण लाल रंगाने टेक्स्चर घेऊ. तर मित्रांनो, याच्यावर पण आपण गोळ्या गोळ्यांचं टेक्स्चर घेऊ. हे आपण भरलेले दाखवले या ठिकाणी आपल्याला. तर अशा पद्धतीने हे आपण टेक्स्चर घेऊ शकतो, घेतलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ग्रेड चांगली मिळेल. पॅन्ट आहे तर पॅन्टवर पण आपण या ठिकाणी टेक्स्चर घेऊ. या ठिकाणी चेक्सचं टेक्स्चर आपल्याला घेता येईल. चेक्स घेताना या ठिकाणी लाईट आणि शॅडोज याचा आपल्याला थोडासा वापर करायचा आहे. ज्या ठिकाणी शॅडोज आहे त्या ठिकाणी डार्क दिसेल, ज्या ठिकाणी शॅडोज नाही आहे त्या ठिकाणी लाईट दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपण टेक्स्चर घेतलेलं आहे. पिवळा शर्ट आहे याच्यावर पण आपल्याला टेक्स्चर घेऊ. जसं मागचं आपण टेक्स्चर घेतलं होतं त्याच पद्धतीने पिवळ्या शर्टवर आपण या ठिकाणी टेक्स्चर घेणार आहे. साधं चौकोनचं टेक्स्चर आपण या ठिकाणी घेऊ. जर रंग व्यवस्थित दिसला नाही तर आपण थोडा डार्क कलर पण घेऊ शकतो. जसा की आता हा मी घेतलेला आहे, तर या ठिकाणी आपण ऑरेंज कलर वापरू.
जेणेकरून टेक्स्चर थोडंसं उठून दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे टेक्स्चर घ्यायचं आहे आणि हे चेक्सचं टेक्स्चर या ठिकाणी मी घेतो आहे. लेडीज असेल, त्यांची साडी आहे लेडीजची, तर या ठिकाणी ग्रीन कलरचं टेक्स्चर आपण घेऊ. तर जास्त ठिकाणी घ्यायचं नाही, पण मी तुम्हाला फक्त करून दाखवतोय की कशा पद्धतीने टेक्स्चर घेता येईल. तर इथे आपल्याला हे डॉट्स देता येतील जे साडीवर असतात, फुलं असतात, पानं असतात. तर आपण या ठिकाणी एकदम सिंपल टेक्स्चर घ्यायचं आहे. एकदम साध्या पद्धतीने घेतलेलं टेक्स्चर अतिशय छान दिसतं आणि तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा मार्क्स मिळतात, म्हणून टेक्स्चर घेणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण 1, 2, 3, 4 माणसं आहेत त्यांच्यावर आपण टेक्स्चर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे टेक्स्चर आपल्याला घेता येईल. तर मित्रांनो, हे टेक्स्चरचा प्रकार मी इथे तुम्हाला दाखवलेला आहे की मेन मेन जे फिगर्स आहे मधल्या 3-4 फिगर जे उठून दिसतील त्यांच्यावर आपण टेक्स्चर घेतलेलं आहे. तसंच या ठिकाणी बघा, इथे मी ऑलरेडी टेक्स्चर घेतलेलं आहे. हे तुम्हाला दिसतंय की कशा पद्धतीने हे टेक्स्चर मी इथे, हा जो माणूस आहे हिच्यावर पण आपण थोडंसं शेडिंग करून घेऊ. आणि ही जी बाई आहे साईडला जिची ग्रीन साडी आहे तिच्यावर पण आपण या ठिकाणी टेक्स्चर घेऊ, म्हणजे जेणेकरून तर नुसते डॉट्स आपण देऊ, जास्त त्याच्यात काही भानगडीत पडायचं नाही, जास्त डिटेल करण्याच्या, फक्त आपल्याला टेक्स्चर दिसलं पाहिजे. टेक्स्चरने एक छान लूक येतो, एवढंच आपल्याला दाखवायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे टेक्स्चर मी या ठिकाणी घेतलेलं आहे. खूप जास्त टेक्स्चर पण घ्यायचं नाही आणि दिसलं पाहिजे की या साडीवर काहीतरी टेक्स्चर घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉइंगमध्ये जर A' GRADE मिळवायचे असेल तर आपल्याला टेक्स्चर घेणं फार गरजेचं आहे. टेक्स्चर जर घेतलं तर बघा या ठिकाणी मी लायनिंगचं टेक्स्चर आहे, इथे पण लायनिंगचं आहे, इथे गोळ्या गोळ्यांचं टेक्स्चर आहे. तर अशा पद्धतीने आपण टेक्स्चर घेऊ शकतो. बॅग इथे पण टेक्स्चर घेतलेलं आहे. तर मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट या एक्झामसाठी आपण A' GRADE मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे हे मी इथे दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या परीक्षा आता चालू होत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तर इथेच थांबूया. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी जरूर वाजवा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओला. Thank you, thank you very much.